नमस्कार, Sonam's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळी फराळमध्ये आज आपण कळीचे लाडू मऊ कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर पाकाचे प्रमाण किती असावे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग आपण लाडू कसे बनवायचे हे पाहूया. मी इथे बेसनचं पीठ 3 कप घेतले. त्याच्यामध्ये चिमटभर मीठ टाकायचं, 1 कप पाणी ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसर मळायचं. 3 कपाला 1 कप पाणी पुरेसं होतं. हे अशा प्रकारे सैल पीठ मळून घेतलं आहे मी. पितळाचा शेवगा वापरणार आहे. चकती त्याची आपल्याला मीडियम साईजची घ्यायची आहे. ही अशा प्रकारे मीडियम साईजची चकती मी घेतली आहे शेव पाडण्यासाठी. आणि चम्मचच्या साहाय्याने आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे शेवग्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण शेव पाडून घेऊ. शेव भाजण्यासाठी मोठ्या कढईचा वापर करा. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. शेव आपल्याला जास्त भाजायची नाही, कच्चीच भाजायची आहे थोडी. हे अशा प्रकारे भाजून घ्या.
मी तुम्हाला शेव कशी पाडायची पुन्हा एकदा दाखवत आहे आणि फास्ट गॅसवरतीच भाजून घ्या. आता हाताने चुरून घ्यायची आहे कळी. पूर्ण शेव बारीक झाली पाहिजे अशी बारीक हाताने करून घ्यायची. हे अशा प्रकारे बारीक करून घेतली. तुम्ही पाहू शकता किती मऊ झालेले आहे कळी. पाक बनवण्यासाठी 2.5 कप साखर घ्या आणि 0.75 कप साखर इथे मला साखर भिजवण्यासाठी लागलेले आहे. पीठ 3 कप असेल तर साखरेचं प्रमाण 2.5 कप असलं पाहिजे. फुल गॅसवरती आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. चम्मच कंटिन्यू चालवत राहायचं पाक येईपर्यंत. पाक बनलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी गॅस पूर्ण स्लो करून घ्या आणि त्यानंतर एका बशीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडा पाक घेऊन बोटानी त्याची गोळी बनते की नाही हे चेक करा. बनत असेल तर तुमचे पाक रेडी आहे. ही अशा पद्धतीने गोळी बनलेली आहे. पाक बनलेला आहे आपला. बारीक तुकडा केलेला काजू 2 टेबलस्पून, मनुके 2 टेबलस्पून, बदाम पावडर 2 टेबलस्पून, जायफळ पाव टेबलस्पून, 1/4 टेबलस्पून, वेलची पावडर हाफ टेबलस्पून. आता हे सर्व पाकामध्ये ॲड करून घ्या. पाकामध्ये कळी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि लगेच लाडू बांधायचे नाहीत, कळीमध्ये पाक मुरला पाहिजे, त्यासाठी आपण 15 ते 20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 20 मिनिटानंतर पाक कळीमध्ये पूर्ण मुरला आहे. आपण चम्मचच्या साहाय्याने थोडा सैल करून घेऊ. आणि आता याचे लाडू बांधून घ्यायचे. हे अशा प्रकारे लाडू बांधून घ्या. पाक कळीमध्ये पूर्ण मुरला आहे, त्यामुळे आपले लाडू मऊ आणि खूप छान असे बनतात आणि बांधायला पण इझी जातात. पाण्याचा अजिबात हात घ्यायचा नाही. आपण नॉर्मल बोलतो की लाडू बांधताना पाण्याचा हात घ्यावा लागतो, तर असं काही नाही. पाण्याचा वापर न करता लाडू छान बनतात. हे असे प्रकारे लाडू बांधून झालेले आहेत माझे. मी तुम्हाला इथे हाताने एक तोडून दाखवणार आहे किती मऊ आहे, हाताने सहज तुटतो. अप्रतिम असा लाडू बनलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की घरी बनवून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.